महावक्तृत्व स्पर्धा महाअंतिम फेरी शहापुरात दिमाखात संपन्न. दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी द्रोणा फाउंडेशन ट्रस्ट व राजमाता जिजाऊ कलामंच यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित महावक्तृत्व स्पर्धा 2023-24 आज शहापूरमध्ये जनकल्याण संस्थेच्या मना बरोरा विद्यालयात अंतिम फेरीने संपन्न झाली. 5 लाख रुपये बजेट असलेली ही स्पर्धा प्रथमच ठाणे पालघर जिल्ह्यात पार पडल्याने स्पर्धकांकडून आयोजकांचे कौतुक केले. अंतिमच स्पर्धा सल्लागार अभ्यासक Jaywant Mogre sir, doctor Dnyaneshwar Magar sir, व्याख्याते परशुराम घाणेकर सर, लेखक नवनाथ शिंदे सर, अभ्यासक रुपेश पाटील सर, रोहिदास भोईर सर असे उच्च विद्या विभूषित परीक्षक लाभलेल्या स्पर्धेत अनेक टप्पे पार करत खालील विद्यार्थ्यांनी यश मिळवले. लहान गटात प्रथम क्रमांक सिद्धी हेमंत गपाट, द्वितीय क्रमांक संस्कार आबासाहेब मारकड, तृतीय क्रमांक तनुजा ज्ञानेश्वर चौधरी. मोठा गट प्रथम क्रमांक प्राजक्ता रमेश शेळवले, द्वितीय क्रमांक अनन्या सदानंद म्हात्रे, तृतीय क्रमांक हसनेन उमर शेख. या सर्व विजेत्यांना रुपये क्रमशः 51,000 रुपये, 25,000 रुपये, 12,500 रुपये, ट्रॉफी व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. स्पर्धा पारदर्शक पद्धतीने पार पडल्यानंतर त्याच ठिकाणी माननीय दत्ता पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पारितोषिक वितरण कार्यक्रम पार पडला. त्यामध्ये 6 फेऱ्यांमध्ये परीक्षक म्हणून काम पाहणाऱ्या लोकांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर नितीन मोकाशी सरांनी केले. Doctor Dnyaneshwar Magar sir, Parshuram Ghanekar sir, Navnath Shinde sir, Butore sir, Drona foundation अध्यक्ष doctor Nutan Mokashi madam, doctor Ramchandra Desale साहेब यांनी स्पर्धकांना मार्गदर्शन केले. स्पर्धक आणि पालकांनी आम्हाला अमूल्य संधी मिळवून दिल्याबद्दल आयोजकांचे आभार आपापल्या मनोगतातून मांडले. तोंडी परीक्षा माननीय रेखाताई पाटील मॅडम व डॉक्टर मोकाशी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली संध्याताई जाधव, साधनाताई भेरे, त्याचप्रमाणे फौजी अजय किरपण, तुकाराम देसले यांनी पूर्ण केले. ॲडव्होकेट शुभांगी निचिते मॅडम यांनी वेळाधिकार म्हणून काम पाहिले. तसेच कुणबी युवातर्फे राजेंद्र कुमार पाटील, अनिल दुभेले सर व इतर कार्यकर्ते, मुख्याध्यापक किरपण सर, केंद्रप्रमुख Bangar sir, doctor Harichandra Bhoir sir व इतर मान्यवर उपस्थित होते.
संपूर्ण स्पर्धेचे नियोजन संदीप भोईर सरांनी केले असून त्यांना उमेश पाटील, प्रिया पाटील, अभिषेक तरसे, सतीश बुकले यांनी सहकार्य केले. तसेच या दरम्यान अनेक पत्रकार बंधूंनी स्पर्धेच्या ठिकाणी भेट दिली. News reporter Deepak Chande, Mashal news network.